नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असे होणार आहे की आता सुमित्राला ह्या ऐश्वर्याचा संशय येतो. ऐश्वर्याचा तर संशय आलेला असतो, परंतु आता सुमित्राला माहिती होतं की जानकीने फोन का केला होता, म्हणून ती परत जानकीला फोन लावते आणि आता त्या हॉस्पिटलच्या नंबरवर जानकीला तिने फोन लावलेला असतो, कारण जानकीच्या मोबाईलवर फोन काही लागत नाही. सुमित्रा विचार करते की जानकीने असं हॉस्पिटलच्या मोबाईलवरून का कॉल केला असेल आणि तिचा मोबाईल कुठे गेला असेल, असं काय झालं असेल की नक्की हा हॉस्पिटलचाच नंबर आहे म्हणून. तेव्हा आता सुमित्रा परत फोन करते आणि तिला कळते की आता ओवी ही हॉस्पिटलमध्ये आहे आणि तिच्या म्हणजे जीवाला धोका होता आणि तिचं आता डॉक्टरांनी उपचार केल्यानंतर ती शुद्धीवर सुद्धा आली, परंतु त्यासाठी मात्र आता जानकीने आपल्याला फोन केला होता. जानकीला काही पैसे लागत होते म्हणूनच जानकीने आपल्याला फोन केला असेल, परंतु आता ऐश्वर्याने मात्र आपला गैरसमज वाढवला. नानासुद्धा आता मला काहीतरी सांगत सांगण्याचा प्रयत्न करतात. मग नक्की आता या सर्वाचा सुमित्रा विचार करत असते. सुमित्राला आता माहिती होतं की नक्की जानकीला काहीतरी सांगायचं असेल आणि एकतर नाना जे काही म्हणतात ते तर आपल्याला आता काही कळत नाही, नेमकं आता काय करावं म्हणून सुमित्राला खूप टेन्शन येतं. नानांची सुद्धा तिला काळजी लागते आणि ही ऐश्वर्या नक्कीचं वागणं का बदललं असेल, ही इतकी अशी धावपळ का कशासाठी करत असेल, नाना नक्की काय सांगण्याचा प्रयत्न करत असतील. ते ऐश्वर्याकडे सारखं सारखं बोट दाखवत होते, मग नक्की काय या सर्वाचा काय उलगडा असेल म्हणून आता सुमित्रा सर्वाचा विचार करते आणि ती ठरवते आता काही झालं तरी ओवीच्या आपल्या नातीला भेटायला जायलाच हवं. आपल्याला आता ओवीचं म्हणजे संकटात होती आणि आपली तिला ओवीची खूप आठवण येत असते, काही झालं तरी आता ओवीला भेटायला जावं म्हणून ती आता हॉस्पिटलला येते. परंतु आता हॉस्पिटलला आल्यानंतर मात्र ऋषिकेश तिच्याशी काही बोलायला तयार नसतो. तर सुमित्रा म्हणत असते की जानकी अगं आपली ओवी कशी आहे. जानकीला मात्र आता आईंना बघून खूप आनंद होतो. ती घाईने आपल्या ओवीला आणि आईला भेटायला घेऊन जात असते. परंतु आता मात्र ऋषिकेश म्हणत असतो की नाही, कारण आता सुमित्राने अगोदर जानकीचा अपमान केलेला असतो. जानकीला म्हटलेले असते की या घरात तू कधीही फोन करायचा नाही, आमचं आणि तुझं नातं कायमचं संपलेलं आहे, तुला ओवीची शपथ घातलेली असते. मग आता ओवीची शपथ जर यांनी आपल्या जानकीला घातलेली असणार तर मग आता यांचं आपल्या ओवीवर आणि जानकीवर काही असं म्हणजे सावलीसुद्धा पडायला नको. यांच्यामुळे आपल्या ओवीला आणि जानकीला आणखीन त्रास सहन करावा लागतो, त्यासाठी यांनी आपल्याला नाही भेटलं तरी चालेल. आणि एकतर त्या रणदिव्यांशी आपले कोणतेही संबंध आता ठेवलेलेच नाही, कारण त्यांनी आपल्याला घराच्या बाहेर काढले, आपली कोणतीही किंमत त्यांनी केलं नाही आणि ती केवळ आलेल्या मागून आलेल्या ऐश्वर्यावर त्यांनी विश्वास ठेवला.
त्यामुळे आता मात्र नाही, इतक्या दिवसापासून आपण या घराची प्रॉपर्टी सांभाळली, घराचा सर्व काही बिझनेस पुढे नेला, आई यासाठी सुद्धा किती कष्ट केलेत, आईची पायसुद्धा आपण दाबलेत, एक असा सख्खी आई म्हणून आपण तिच्यावर प्रेम केले, सर्व काही तिचं ऐकत आलो आणि एक आई केवळ त्या ऐश्वर्याच्या वागण्यावरून बदलू शकते. त्यामुळे नाही, आता या घराशी कोणतेही संबंध ठेवायचे नाही. परंतु लवकरच आता यांना मी दाखवून देईल की ऋषिकेश काय आहे ते. मी लवकरच सर्व आता कामधंदा मिळवेल आणि आपला बिझनेस पुढे नेईल. आणि आता ह्या रणदिव्यांना सुद्धा आज माझ्यावर जी वेळ आली उद्या त्यांच्यावर सुद्धा ती वेळ येऊ शकते. कारण आता लक्ष्मी ही काही अशी टिकत नसते. ऐश्वर्या कशी वागते अगदी अहंकाराने, अहंकार अगदी तिच्या ठासोठास भरलेला आहे. परंतु हाच अहंकार एक दिवस या रणदिव्यांना दारिद्र्याकडे घेऊन जाईल, अगदी त्या घरामध्ये दारिद्र्य येईल. कारण आता जे काही अगदी पाप आणि खोटं त्या घरामध्ये घडतं, त्यामुळे आता मात्र आपल्यावर तशी जरी वेळ आली परंतु आपण मात्र आपलं खरं वागणं काही सोडलेलं नाही. त्या ऐश्वर्यामुळे आज आपल्यावर ही परिस्थिती आली, परंतु लवकरच मात्र आता नक्की काही होऊ शकतं, देवाचा काही चमत्कार घडू शकतो. देवाने जर आपल्याला साथ दिली तर आपण सर्व काही करू शकतो. आता जानकीसाठी माझ्या ह्या मेलेल्या आईचं कड मला म्हणजे कामी आलं, म्हणजे जिवंत माणसांनी आपल्याला किती असे का काट्यावरून चालण्यासाठी शिक्षा दिली, अगदी असं टोचून आपल्याला अनेक असे काही जखमा त्यांनी दिल्या, परंतु माझ्या मेलेल्या आईचा आशीर्वाद आणि तिची ती भेट, तिची ती अगदी आठवण माझ्या आज कामी आली. माझ्या ओवीच्या जीवासाठी आज ती कामी आली. परंतु ऋषिकेशला मात्र आता वाईट वाटत असतं. ओवीसाठी त्याला त्याच्या आईची आठवण ही अगदी सोनाराकडे विकावी लागलेली असते. परंतु तो आता ठरवतो काही झालं तरी आता मी ती आपली आठवण आपल्या आईची ती कायम आपल्यासोबत असायला हवी, तोच आपल्या पार्वती आईचा आशीर्वाद आहे. म्हणून आता तो परत सर्व कामधंदा करून सर्व काही कमवण्याचे ठरवते. परंतु आता मात्र इकडे ना सुमित्रा तर आलेली असते, परंतु ऋषिकेश तिला तिथून काढून देतो. तर आता जानकी ठरवते काही झालं तरी आता मी या दोघा मायलेकामधील जी दरी आहे ती आता कायमची मिटवेल. यांच्यात जे काही गैरसमज आहे ते तर वाढत चाललेले आहे, त्यासाठी आता मला काय करावे लागले तरी चालेल, मी माझ्या जीवाची पर्वा करणार नाही, परंतु ह्या मायलेकाला मात्र मी त्यांची ताटातूट होऊन देणार नाही असं जानकी आता ठरवते. त्यासाठी तिने आता आपल्या सुमित्रा आईची गुप्त भेट घ्यायची ठरवलेली असते. सुमित्रा आईचे आता कान आपण उघडायला हवेच आणि पुराव्यासहित आपण आता सुमित्रा आईचे कान उघडायला हवेत. तेव्हा मात्र आता सौमित्रा आणि अवंतिकासुद्धा ओवीला भेटायला येतात, ओवीची विचारपूस करतात आणि सौमित्र हा जानकीला विचारतो की जानकी वहिनी, अगं तेव्हा तुला नाना काय म्हटले होते, त्यांनी तुला भेटायला बोलावले होते, त्यानंतर तर आपला कॉलसुद्धा झाला नाही आणि तुझा वहिनी फोनसुद्धा बंद लागतो, नक्की काय काय असं झालं? तेव्हा आता म्हणजे सौमित्रने ऋषिकेशच्या मोबाईलवर कॉल केलेला असतो आणि सर्व विचारपूस केलेली असते. ऋषिकेशला मात्र आता राग असतो, तो व्यवस्थित काही बोलत नाही आणि जानकीकडून हे सर्व कळाल्यानंतर सौमित्र अवंतिका तेथे येतात. सर्व काही आता जानकी म्हणत असते की प्लीज सौमित्र भाऊजी तुम्ही यांच्यासमोर काही बोलू नका, यांना जर मी सांगितलं तुम्ही नानांना भेटायला गेले होते परंतु ते मला आता रागवतील, त्यांना खूप मोठी अशी मनाला ठेच पोहोचेल, म्हणून आता ऋषिकेशला काही कळून द्यायचं नाही. परंतु ऋषिकेश अहो जे काही मी केले ऋषिकेशला हातभार व्हावा म्हणूनच केले, नानांची इच्छा होती की मी त्यांना भेटावं, नानांना काहीतरी सांगायचं होतं, म्हणून आता ती जे काही नानांनी गोल काढून दाखवलेला असतो सौमित्राला सर्व काही सांगत असते की सौमित्र भाऊजी आता ते गोलाचं नक्की काय अर्थ आहे ते आता आपण शोधून काढायला हवा. तेव्हा मात्र आता सौमित्र म्हणतो की वहिनी आता दादाला आपण काही सांगायचं नाही, परंतु आता त्या गोलाचा अर्थ आपण लवकरात लवकर शोधूयात. ते नंतर मात्र आता जे ऋषिकेशच्या हातात ते कडं असतं तर जानकीही सांगते की सौमित्र भाऊजी त्यांनी ओवीच्या खर्चासाठी ते कडंसुद्धा अगदी सोनाराकडे विकलं, मग तुम्ही माझं एक काम करतान का, माझ्यासाठी काही करा पण ते कडं आपल्याला परत आणायला हवं, कारण त्या कड्यात आपल्या पार्वती आईंचा आशीर्वाद आहे, ते परत सोनाराकडे जायला नको. कारण हिम्मत काकांनी मला सांगताना सांगितलं होतं की पोरी हे कडं तू ऋषिकेशच्या हातामध्ये कायम ठेव आणि हीच त्याच्या पार्वती आईची शेवटची आठवण आहे आणि यातच खूप मोठा चमत्कार घडू शकतो. तेव्हा काही झालं तरी आपल्याला ते कडं सौमित्र भाऊजी लवकरात लवकर घेऊन यायला हवं. सौमित्र म्हणत असतं की वहिनी तू काही काळजी करू नको, पैशाची सुद्धा टेन्शन घेऊ नको, मी माझ्या परीने ते कडं घेऊन येतो. तेव्हा आता सौमित्र आणि अवंतिका ते कडं आणायला जातात. त्यानंतर मात्र आता इकडे जानकी तोपर्यंत सुमित्रा आईची भेट घेते. सुमित्रा आईला ती भेटायला बोलावते. सुमित्रा आईला म्हणत असते की आई अहो मला तुम्हाला काहीतरी सांगायचं, ऋषिकेश आणि तुमच्यामध्ये जी काही ताटातूट होते ती मात्र आता ऋषिकेशला सुद्धा सहन होत नाही. त्यांच्या डोळ्यामध्ये मी आईविषयी प्रेम पाहते, परंतु आई तुमचा मात्र खूप मोठा गैरसमज झाला. आई अहो नानांना मी तर ढकलून दिले नव्हते, मी तुम्हाला अनेकदा सांगण्याचा प्रयत्न केला होता, परंतु नाही आई, त्या दिवशीसुद्धा मी ओवीच्या ज्या खर्चासाठी म्हणजे उपचारासाठी मी तुम्हाला पैसे मागायला फोन केला होता, परंतु तो फोन मात्र त्या ऐश्वर्याने उचलला होता आणि तिने मात्र तुम्हाला खोटं नाटं सांगितलं आणि त्यावरच तुम्ही विश्वास ठेवला. पण आई त्या वेळेस मात्र तुमचा गैरसमज झाला आणि त्याच वेळेस मात्र जेव्हा मी नानांना भेटायला गुपचूप वेश बदलून आले होते तेव्हा माझ्या ऋषिकेशला या सयाजीरावांनी मारण्याचा प्रयत्न केला. बाहेर मी अंगणामध्ये जेव्हा तेथून लपून जात होते, सयाजी काका हे त्या ऐश्वर्याला सांगत होते की ऋषिकेश आता जिकडे माल घेऊन गेलेला आहे तिकडे मात्र आता त्याने स ऋषिकेशला मारण्यासाठी गुंड पाठवले होते आणि ऋषिकेश अगदी संकटातून वाचून अगदी ते म ते म्हणजे त्या गुंडांनी त्यांना मारले, बांधून ठेवले. ऋषिकेशने मला सर्व काही सांगितले, पण आई त्याच वेळेस मात्र ओवीच्या म्हणजे मी पण घरी नव्हते, मी पण ऋषिकेशला अगदी शोधायला तेथे गेले होते, त्यांना कॉल करण्याचा प्रयत्न करत होते, परंतु मात्र ओवीला खूप भूक लागली होती आणि ओवीने भूक लागल्यानंतर घरी कोणी नव्हतं आणि तो एक्सपायर झालेला केक खाल्ला आणि आज तिच्या जीवाला इतका मोठा धोका झाला. तेव्हा मात्र सुमित्रा आईच्या डोळ्यामध्ये चटकन पाणी येते. सुमित्रा आई म्हणते की जानकी अगं काय सांगतेस, अगं जानकी तो सयाजी पाटील असा वागू शकतो? जानकी म्हणते की हो सुमित्रा आई, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु तुम्ही तर आमच्यावर विश्वास ठेवायला तयार नाहीत. आणि नाना नानांची अशी अवस्था काय झाली, नानांना तुम्ही एकदा विचारा, नाना का असे वागलेत, का त्यांनी माझ्याकडे बोट दाखवले? नाना नक्की खुणावून तुम्हाला सर्व सांगण्याचा प्रयत्न करतील. आई एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की आई ज्या दिवशी नाना बोलायला लागतील त्या दिवशी मात्र सर्व सत्याचा उलगडा होईल. तेव्हा मात्र आता नसू जानकी म्हणत असते की पण आई ऋषिकेश तुम्हाला जे काही बोललेत, तुम्हाला त्यांनी हॉस्पिटलमधून काढून दिले, त्याबद्दल मी तुमची माफी मागते, परंतु आई तुम्ही ऋषिकेशविषयी असे गैरसमज करून घेऊ नका. मला वाटेल ते बोला, माझा अपमान करा, मी तुमचं सर्व सहन करायला तयार आहे, पण ऋषिकेशविषयी तुम्ही तुमच्या मनात राग ठेवू नका, कारण ऋषिकेशच्या डोळ्यामध्ये मी तुमच्याविषयीचं प्रेम बघितलेलं आहे. तेव्हा आता सुमित्रा आईच्या डोळ्यात पाणी येते. सुमित्रा आई म्हणते की नक्की आपलं काहीतरी चूक, खूप मोठी चूक झाली, नक्की काहीतरी चुकतंय, कुठेतरी आपण काहीतरी गडबड करतोय. तेव्हा आता सुमित्रा आई ठरवते की आता या ऐश्वर्यावर मात्र लक्ष ठेवायला हवं. त्या जानकीला म्हणत असतात की जानकी आता मी शांत राहते, मी काहीही बोलत नाही, परंतु आता लवकरच मला सत्याचा उलगडा व्हायलाच हवा. त्यासाठी मला आता नानांकडे लक्ष द्यायला हवं, नानांची काळजी घ्यायला हवं, कारण ते लवकरात लवकर आता बोलायला लागतील. जानकी तू काही काळजी करू नको, तुला जर काही लागलं तर मला सांग. मी आता त्या ऐश्वर्यावर विश्वास नाही ठेवणार, परंतु आता मात्र मला हुशार राहावे लागेल, त्या घरामध्ये त्या ऐश्वर्यावर लक्ष ठेवून राहावेच लागेल. त्यानंतर मात्र आता इकडे ऐश्वर्या तर आता सारंगशी तर गोड बोलून त्याला प्रॉपर्टीच्या पेपर्सबद्दल सर्व काही विचारपूस करते, परंतु सारंग तर आता नंदीबैलासारखा अगदी त्या ऐश्वर्याच्या होला हो करत असतो. ऐश्वर्या अहो तुम्ही मला काही पण सांगितलं तरीसुद्धा मी अगदी जगाच्या विरोधात जाईल, परंतु तुम्हाला मात्र मी मदत करेल. तेव्हा मात्र आता इकडे ऐश्वर्याला कळतं की आता फक्त आपण ह्या म्हणजे डिफेक्टिव्ह पीस ही गोड बोलण्याचा प्रयत्न केला, याला तर काही माहिती नाही प्रॉपर्टीच्या पेपर्सबद्दल. आता मात्र माहिती असेल ते केवळ सुमित्रा आईला. मग आता आपण सुमित्रा आईशी अगदी गोड बोलून तिच्याकडून विचारायला हवं. त्या थेरडीला आपल्याला सांगावंच लागेल की प्रॉपर्टीचे पेपर्स कुठे आहे म्हणून. तेव्हा आता सुमित्रा ही जानकीला भेटून घरी येतेच आणि घरी आल्यानंतर मात्र आता ऐश्वर्या लगेच आईंना विचारते की आई अहो कुठे गेला होतात, मला विचारले असते तर मी आले असते तुमच्यासोबत, कशाला एकटे गेलात तुम्ही, अहो मी आले असते म्हणून आईशी अगदी गोड वागण्याचा प्रयत्न करते. तेव्हा मात्र आता सुमित्राच्या मनात तर ऐश्वर्याविषयी संशय असतोच, ती मुद्दाम ऐश्वर्याशी अगदी गोड बोलण्याचा प्रयत्न करते. तेव्हा ऐश्वर्या अगदी गोड बोलून बोलून तिला असे वाटते की सुमित्रा आई आता नक्की आपल्या म्हणजे हा हातात आल्या आणि आता प्रॉपर्टीच्या पेपरबद्दल आपण त्यांना विचारायला हवं. मग ती लगेच प्रॉपर्टीचा विषय काढते की आई अहो आपण जे काही नानांनी ते त्यांचं मृत्यूपत्र बनवलं होतं, परंतु मात्र आता त्यावर त्यांच्या सह्या हव्या आणि त्यासाठी ख आता जे खरे प्रॉपर्टीचे पेपर्स आहे ते लागतील तरच मग आपल्या सर्व काही स प्रत्येकाच्या नावावर होऊ शकतं. तेव्हा मात्र आता सुमित्राच्या सर्व काही लक्षात यायला सुरुवात होते की म्हणजे हिचं सर्व काही नाटक चालू आहे ते केवळ प्रॉपर्टीचे पेपर्स घेण्यासाठी हे सर्व नाटक करते आणि एकदा प्रॉपर्टीचे पेपर्स घेतले म्हणजे ही आम्हाला घरातील बाहेर काढायला काही कमी पडणार नाही. तेव्हा आता सुमित्राला तर संशय येतोच. सुमित्रा आता शांत राहते आणि म्हणते नानांनी मला कधीही प्रॉपर्टीच्या पेपर्सबद्दल सांगितलेले नाही ऐश्वर्या, आणि कधी आमचा तो विषयसुद्धा झालेला नाही. त्यांनी त्यांचं मृत्यूपत्र कधी केलं, काय केलं आणि केलंसुद्धा नसेल याबद्दलसुद्धा माहिती नाही. परंतु जेव्हा ते शहाणे वकील घरी आले होते आणि त्यांनी त्यांच्या मृत्यूपत्राबद्दल सांगितलं, परंतु आता जेव्हा ते बोलायला लागतील त्याच वेळेस मात्र आपण त्यांच्या तोंडातून सर्व काही काढून घेऊ आणि तेव्हाच मात्र आता सर्व काही ठरवूयात. तेव्हा आता ऐश्वर्याची तर बोलती बंद होते. आता ही थेरडी असं का वागत असेल, असं का बोलत असेल असा ऐश्वर्या विचार करते. त्यानंतर मात्र आता ऐश्वर्या अगदी वेडी झालेली असते. त्या प्रॉपर्टीच्या पेपर्सबद्दल आता नक्की कुणाला विचारू असं ती ठरवत असते. आणि ह्या थेरड्याने, ह्या म्हाताऱ्याने जर जानकी आणि ऋषिकेशकडे ते पेपर्स जर दिले असतील तर आपलं मात्र आता आत्तापर्यंत केलेले कारस्थान काही खरं नाही. मग आता नक्की काय करायचं? तर इकडे सौमित्रा आणि अवंतिका जे कडं तेथे त्या सोनाराला विकलेलं आहे तर त्या सोनाराकडून ते कडं विकत घेतात. त्या सोनाराला म्हणतात की हवी ती कड्याची किंमत आम्ही देतो, ते कडं आम्हाला ऋषिकेश दादानी जे काही तुम्हाला विकलेलं आहे तर ते कडं प्लीज आम्हाला द्या. म्हणून ते सोनार काका लगेच ते कडं हे ते पैसे घेऊन विकत म्हणजे सुमित्रा आणि अवंतिका घेतात, परंतु अवंतिका त्या कड्याकडे सारखं बघत असते आणि मात्र अवंतिकाला त्या कड्यावरचा दोनशे अडुसष्ट हा नंबर दिसतो. अवंतिका म्हणते की सोमी, अरे सोमी, यावर कसला क नंबर आहे रे? तेव्हा आता सोमी म्हणत असतो की हो हो, अगदी कड्यावर कोणता तरी नंबर आहे आणि हे तर आता नानांनाच माहिती असेल. तेव्हा आता सौमित्र लगेच जानकीला फोन करतो. जानकी वहिनीला सांगतो की अगं त्या कड्यावर एक नंबर आहे आणि तो नंबर कसला आहे. तेव्हा आता जानकीच्या लक्षात येते की हिम्मत काकांना याबद्दल माहिती असेल, म्हणून ती लगेच हिम्मत काकांना भेटायचं ठरवते. हिम्मत काकांना भेटल्यानंतर जानकीला मात्र आता सर्व रहस्याचा कल उलगडा होतो की अगं यावर जो काही दोनशे अडुसष्ट हा नंबर आहे जानकी, अगं तो पार्वतीच्या प्रॉपर्टीचा आहे, म्हणजे तिने तिच्या हक्काची जी काही प्रॉपर्टी आहे या रणदिव्याची, तर त्यावर मात्र तो नंबर आहे आणि त्या लॉकरचा तो नंबर आहे, म्हणजे नक्की ती लॉकर कुठे असेल ते आता तुम्हाला शोधायला हवं. त्यासाठी आता तुम्हाला नानासाहेबच सर्व काही सांगू शकतात. तेव्हा आता मात्र जानकीला आता उलगडा होतोच. जानकीला आता नक्की असं काय आहे त्या गोलाचा अर्थ आणि नाना असं काय सांगत असतील. तेव्हा सौमित्र म्हणतो की नानांनी देवघर अगं जानकी वहिनी तुझ्याकडे द्यायचं सांगितलं होतं, मग आता नक्कीच त्यातच काहीतरी असेल. तेव्हा जानकी म्हणते की बरं सौमित्र भाऊजी, मी बघते की नक्की काय आहे. म्हणून आता जानकी ही देवघर उघडायला लागणार असते आणि आता त्या देवघराला जानकी जेव्हा लॉकर पाहणार असते तर त्यावर तो आता नंबर टाकल्यानंतर मात्र आता ते लॉकर उघडणार असते आणि आता सर्व सत्याचा उलगडा होणार असतो. सुमित्रासमोर सुद्धा जानकीला भेटल्यानंतर आता त्या ऐश्वर्याची खरं रूप येतच. तेव्हा आता सुमित्रा आता अगदी त्या ऐश्वर्याची हकालपट्टी करत तिला प्रत्येक गोष्टीचा जाब विचारत ती आता जानकी आणि ऋषिकेशला मानाने परत माफी मागून घरी घेऊन येणार असते आणि त्यांची अगदी नाक घासून माफी मागणार असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा आणि मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर धन्यवाद.